नडगिवे येथे अवघड वळणावर कंटेनर पलटी, दोघेजण गंभीर जखमी असून दोघांवर उपचार सुरू. नडगिवे येथील बांबरवाडी येथे अवघड वळणावर कंटेनर पलटी झाला. ही घटना सकाळी 11:30च्या सुमारास घडली. यात चालक गंभीर जखमी झाला असून अन्य एक जखमी झाला आहे. नागरिक व पोलीस यांनी तात्काळ धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. चालकाचाच ताबा सुटल्याने हा अपघात घडला. कंटेनर रस्त्यावर पडल्यावर मोठा आवाज झाला. पोलीस घटनास्थळी पोहोचले व त्यांनी मदत कार्य सुरू. सायंकाळी दोन क्रेनच्या माध्यमातून अपघातग्रस्त एक वाहन बाजूला करण्यात आले. वाहतूक काही काळासाठी एकमार्गी करण्यात आली होती. घटनास्थळी PSI Gadekar, PSI Shegde, constable Jadhav, constable Mohite, home guard Narsale, home guard Patil, police विभागाने घटनास्थळी धाव घेतली. No.1 Nirdhar news, Nadgive.